2 ते 3 दिवस आता आपल्याला अजिबात सांडगी मिरची वाळवण्याची गरज नाही, तर आपण लगेच गरमागरम ही सांडगी मिरची बनवूया आणि वाढायला घेऊया. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी मी जे काही साहित्य घेतले ते आपण बघूया. मी मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या आहे कापडाने. त्यासाठी 1 मोठा चम्मच मोहरी लागणार आहे, थोडासा हिंग, 1 पाऊण चम्मच आपल्याला मेथी दाणे, अर्धा लिंबू, जिरे पावडर, यातले आपल्याला हळद, चवीनुसार मीठ आणि धणे पावडर एवढंच साहित्य आता आपल्याला लागणार आहे. सर्वात आधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन रेसिपींचे अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आता मिरच्या आपल्याला अशा छान चिरून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने, कारण की जो मसाला आपण तयार करणार आहोत तो भरून आपल्याला ह्या मिरच्यांचं छान सुक्या या मिरच्या बनवणार आहोत. तर चला सर्व मिरच्या मी अशा पद्धतीने चिरून घेतल्या आहे. ताव्यामध्ये मी अर्धा पळी तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला जी मी मोहरी घेतली होती 1 चम्मच, ती छान तडतडेपर्यंत परतवून घ्यायची आहे. ती छान तडतडली की त्यामध्ये जे मेथीचे दाणे घेतलेत ते थोडा वेळ परतून घेऊया. गॅस मी बंद केला आहे. आता हे मेथीचे दाणे आणि मोहरी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. त्यामध्ये जे बाकी मसाले आहेत ते सुद्धा आपण टाकूयात. ही जी सांडगी मिरची आहे ती जेवणासोबत, डाळ भातासोबत खूप मस्त लागते खायला, खूप अशी चवही त्याची वेगळी लागते खाण्यासाठी. तर आता जे मी मसाले घेणार आहे त्यामध्ये मी घेतले चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच धणे पावडर आणि 2 चिमूटभर हिंग. हिंग तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही हिंगाचं प्रमाण अजून 2 चिमूटभर वाढवून घेऊ शकता. तसेच जिरेपूड घेतले. आता हे जे मसाले आहेत ते मी छान मिक्सरला प्लस मोडवर छान फिरवून घेते. मसाला छान बारीक झालेला आहे. आता हा आपण मिरचीमध्ये भरून घेऊया एक एक करून. तर मसाला कसा भरायचा ते मी दाखवते. अशा पद्धतीने मिरची फोल्ड करायची आणि त्यामध्ये थोडा थोडा करून हा मसाला मस्त भरून घ्यायचा आहे. आता सगळ्या मिरच्यांमध्ये मी एक एक करून हा मसाला भरून घेते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. उन्हाळा आहे, बऱ्याच जणांना जेवणाच्या वेळेस असं चटपटीत खाण्याची इच्छा असते, तर त्यांना अशा मिरच्या जर बनवून दिल्या किंवा तुम्ही बनवल्यात तर खूपच छान लागतात जेवणासोबत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने बघा मी सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घेतला आहे. आता मी तावा गरम करायला ठेवला आहे. ताव्यावर मी आता अर्धी पळी तेल घेतलं आहे. तेल छान जास्त तापवायचं नाही, नॉर्मल तापून झालं की त्यावर आपण ह्या मिरच्या टाकूया.
एक एक करून आपल्याला ही मिरची तेलामध्ये सोडायची आहे आणि छान अशा मस्त नरम होईपर्यंत ह्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने ह्या मिरच्या आपोआपच थोड्याशा कुरकुरीत लागतात. जर गरमागरम जर तुम्ही घेतल्या तर खूपच मस्त लागतात खायला. तर चला सगळ्या मिरच्या मी आता तव्यावर टाकून घेतल्या आहेत. आता आपल्याला 1 ते 2 मिनटं छान मिरचीचं जे कवर आहे ते छान असं लालसर काळसर पडेपर्यंत आपल्याला ही मिरची छान या मसाल्यामध्ये तेलामध्ये परतवून घ्यायची. आता ह्या मिरचीचा मसाला जर जास्त उरला असेल तर तो शेवटी टाका, आधी फक्त मिरच्या तळून घ्या, नाहीतर मग मसाला जळून जातो. आता थोडासा होता म्हणून मी या मिरच्यांसोबत त्याला मिक्स करून घेतला आहे आणि मिरचींमध्ये तो छान पद्धतीने मुरला गेला आहे. आता यावर मी थोडासा पाण्याचा सबका मारते आणि छान कोरड्या झाल्या की मी जो लिंबू घेतला आहे तो थोडासा पिळून घेऊया. सगळा लिंबू आपल्याला पिळायचा नाही, नाहीतर मिरचीची चव जास्त आंबट होईल. अशा पद्धतीने आपली आजची सांडगी मिरची तळून तयार आहे. तर चला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. तुम्हीसुद्धा चमचमीत आवडत असेल तुम्हाला तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. तुम्हीसुद्धा सर्व साहित्य पटकन घ्या आणि ही सांडगी मिरची नक्की करून बघा.